अरे पण टाळी आहे कि त्या आणि शेती आहे कि त्या पिटतात टाळिये पिटतात आणि शिटीये फुकत अरे मूर्खा तात्या आज शिव्या नाही त्यांच्या चॅनलचा एस एन पी चा प्रॉब्लेम आहे मी तरी काय करू पण टाळ्या किती वाजवतात गावात नाटक करतो म्हणजे काय एक एक डोक्यात ताप तुमका माहिती आहे तुमका काय माहिती आहे गेल्या पंधरा वर्षाचा मी तसलोच निसको म्हणून या सगळ्या सहन करतयो धोत्राचा का खाली घ्यावा अरे पण माझ्या धोत्राशी तुझा काय संबंध तू माझं नाय काकूनच आता त्याचा काय झाला त्याने लक्ष देऊ सांगलं ना सांग अरे पण खेच्यावर ह्याच्यावर मास्तर <laughs> मास्तर हो लोक थैसर खवळली ताबडतोब तोब नाटका सुरुवात करा चला ए चला ए सगळ्यांनी यात या श्क, रंगमंचावर या चला सगळ्यांनी या चला लाईनीत कसं शिकवलंय कसं शिकवलंय रांगेत

अरे आज नाटकाच दिवस आहे तर मी तुमका लय शोधलंय बरं मग पण तुम्ही खरंच गावाक नाही ना काय केलं तुकारा माना तुकारामाच्या अड्ड्यावर गेलय तुकारामा का म्हणालो काय तर पांडू तर तुम्ही सुद्धा अरे तुम्ही सुद्धा म्हणजे एवढा मोठा कार्य पार पाडायचा म्हणजे वाईज घोटभर घेऊ नको चला नांदीला सुरुवात करायची आता शिकवल्याप्रमाणे सगळं झालं पाहिजे चला सगळे आले काय आहे उचल चला सगळे आले तर एक साथ नांदी सुरू सुरू कर प्रभू नामी शिरा पण आता आणखीन काय लावला कुणाला शिरा हवाय कुणाला हवाय कोण बोलल मी कधी बोलताय मी भीम आहे मग बोललो कोण मेलो बेवडो अर्जुन बोललोय हात पुढे कर मी नाही बोल आज नांदी कित्याक थांबली हे तुम्ही मला विचारताय होय होय मी तुमकाच तुमकताय नांदी कित्याक थांबली मला विचारताय तुम्ही हे तुम्ही काय मका व्याकरण शिकवतास मी विचारतोय नांदी किती थांबली आता मला सांगा तुम्ही किती वर्ष या गावात नाटक करताय आमचे पिढीएन पिढीए बर्बाद झाले ते नाटकाच करू आज मला कळलं तुमच्या पिढ्या का बर्बाद झाल्या त्या बरा नाही रे अरे नांदी सुरू करायच्या आधी इथे एक नारळ ठेवायचा असतो ही आयडिया एका तरी नारळाच्या डोक्यात आली का <laughs> मला शिकवतायत मूर्ख बावळट भिकार हो एकदम दुर्योधनाच्या भूमिकेत शिरला तुम्ही या नाटकाचे तालीम असतात नांदी पूर्वी नारळ माका करून देऊ नको बरोबर आहे तुमच्या धोत्रापासून नारळापर्यंत प्रत्येक गोष्टीची तुम्हाला करून द्यायची सार्वजनिक चर्चेचा विषय करू नको खबर ताबडतोब नांदीला सुरुवात करा नारळणा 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 तुझा घेऊन नारळाला माका सांगता नारळणा नारळणा नारळ म्हणतात हक्का नारळ म्हणतात तू काय करशील जा पूजेचा हो सामान घेऊन <सेथ> ये जा अरे मेल्या पूजेचा सामान माझ <मादे> राशी <सेथ> कसो लो काय लोक काय कळणार नाही हे <सेथ> परानु नारळ ठेवते रे सगळ्यांनी हात जोडा जय देवी भद्रकाली महादेव एक साथ अर्धवर्तुळ आवश्यक खाऊ हरा सगळी आपलीच माणसं आहात माका वाटला कोकण रेल्वेची दराड कोसाळली की काय हात जोडा एकदाच काहीतरी घासदारोडा नाही तर तोडा तरी ना तसं बसवलं नाही बसवलं आमचे दात त्याला पाना लावून घे तू घेतो त्याला पाना लावून घेत मस्तर कधीतरी दात पाडून आमचे तसा बसवलं मी मुवंट सगळ्यांच्या ए परा आ, अरे मेल्या कोकण रेल्वे बेंगलोर पर्यंत जाऊन पोहोचली ना मग तू सावंतवाडीच्या बोगद्या अडकान बसल <laughs> त्या पाना गोळा कर, कर पटकन पाना गोळा कर आणि बारा पाचाची पाच पाना लाव बारा बापाची पाच आधी एकाच बापाशी उजवूया आणि मग बारा बापांचा बघूया ना काय मेल न्या पाना धुतलाच की नाही कावळ हगलो तसोच किरा घाल तुझ्या तोंडा ते बघलेत नाही बघलेत कोण शिकलो रे तू भीम शिकलो येतो मोठा रेडो वाढला शुभ कार्य करताना कसं शिकतास तू या धृतराष्ट्रांनी सांगितलं मका शिका रे हे मेल्या मी तुका शिकाक सांगलोय मी म्हटलं पाना सिक वन टू थ्री फाय फोर सिक्स औषध खबरच दाजीचा इंग्रजी सुधराग लागला ए परा आ तू काय कुरले धरत डाबी डाबी सोदू खाई गेला घुसमाटान मेलस मग त्याला सामुदायिक पूजा झाली आता सामुदायिक गाराणा घालू ना हात जोडा रे पोरा जोडलास काय रे त्याला पाठी आज नीट हा असे असे जोड असे तुमका नक्की सांगताय परणू ह्याच्या आवश्यण पडवळ्याची भाजी खाल्ली असते काय मेलो सफारी घातल्या सारखं आ हा yeah. नीट उभं कारण कारणा रे परणू सगळ्यांनी yeah. मोठ्यान होय महाराजा म्हणायचा yeah. जो म्हणाचो नाही त्या पुढच्या वर्षी नाटकात काम ना yeah. Yeah. लग्षाते जय जय मराजा बारा गावच्या बारा राठीच्या बारा मायवाटीच्या महाराजा सर्वात प्रमाणे आमच्या बाळगोपाळांनी नाटकाचो नाटकाचो कार्यक्रम करण्याचा यवतलेला महाराजाई पार पडाने महाराजा जर समजा बाहेरचा भुतूर भुतूरचा भार पिसा पिसरात कस समजा कोणी काय करणी केलेली असत महाराजा तुझ्या पायाबुडी घाल रे महाराजा जर समजा कोण कोणी उभय आडवकर आडव उभो करडाची साल पिंपळ घाल रे महाराजा धार मेळ बऱ्या पाच गणित एक कर एकाचे एकवीस कर पाच पंचवीस कर असलेल्या नसलेल्या सगळ्या बाळगोपणांसुखी ठेल अरे आमच्या भद्रकालीचा तो असोच फडाच्या फडात सामील करून घे रे महाराजा लवकर बोलल्यास ऐकले तर देव तुझाच ऐका काय पण मेलो एक एक स्वर लावता काय रे तू जन्म गेलास त्या आजूबाजू काय गिरणीचे भोंगे वाजा होते <laughs> हो ना, चला, चला, चला। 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 जय देवी भद्रकाली माते की मिळणार खोबरं मिळणार हावरेपणा करू नका मिळणार खोबरं सगळ्यांना चला पाठांतराप्रमाणे खोबरं मिळणार चला मागे हा हा समजा अरे नका हावरे <laughs> रे हावरेपणा करू एका खोबऱ्याच्या तुकड्यासाठी अरे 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 काय रे इकडे आण आण इकडे खाल्लं नाही कधी खोबऱ्या हावऱ्यात करतोय चला झाला oh. नांदीत सुरुवात करूया ना? नांदीला सुरुवात करूया नांदीत सुरुवात सुरुवात चला नांदीला करायची आहे एक साथ एक कदम आगे <laughs> बघलात एक मराठी माणूस पाठी रवलो त्या दोन मराठी माणसा पुढे घेऊन इली आपल्या कोकणातला ह्या पहिलाच उदाहरण हा <laughs> ਨਾਂਦੀ ਜੁਰਾਤ ਕਰੇਲਾ ਇੱਕ ਕਾ ਸ਼ੁਰੂਤ ਮਨਾਈ ਚਲਾ ਇਕ ਸਾਥ ਨਾਂਦੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰੇਗੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਪ੍ਰਭ ਪਦਾਸਨ ਮਿਤਤਾਸ ਪ੍ਰਭ ਪਦਾਸਨ ਮਿਤਤਾਸ ਮੰਗਲ ਮਾਤਰਾਸ ਪਦਾਸ ਮੰਗਲ ਮਾਤਰਾਸ ਪਦਾਸ ਵਰਦਾ ਸਦਵ ਮਿਲਵ ਯਦਵ ਲੰਮ ਮਿਲੰਮ ਨਟਿ ਹਰੀ ਦੁਰਿਤਾ